मग ते त्यांना कोणी दिलं राहायला जागा?
हे हे पण त्यांनी त्यांच्याच जागेत आहेत.
हो ना. मग ढासळली कशी?
हे
अर्ध गेले पाय खाली. मग त्या लोकांना
हे बघा, आता अजून इथून क्रॅक गेला, हे कधी पण परत जाईल.
हा,
आता हे पाणी जर आला ना तर इथून क्रॅक गेली.
मग ते काढायला पाहिजे ना ते,
हे बघ, नाही येणार आहे आज, त्यांना सांगितलंय करायला.
नाही तर मग त्यांचं अडचण होईल.
त्यांचं म्हणजे आता त्यांच्या ते पडायचे आता त्याच्या.
कल्याण पूर्वेतील कचोरे परिसरात माती खचल्यानं पाच ते सहा घरांचं नुकसान झाल्याची घटना रविवारी घडली होती. या ठिकाणी आज आमदार राजेश मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी आमदार राजेश मोरे यांच्या समवेत केडीएमसीचे माजी परिवहन सभापती मनोज चौधरी उपस्थित होते. आमदार मोरे यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत धीर दिला. नुकसान झालेल्या नागरिकांना शासनातर्फे तसेच शिवसेनेच्या वतीने सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.